नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि हो, जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. नेरळ ग्रामपंचायतीच्या हिंदू स्मशानभूमीची दुरावस्था आणि त्या ठिकाणी लाकडं ठेवण्याच्या खोल्या जीर्ण अवस्थेत आहेत. त्यामुळे कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडनं 70 लाखांच्या मंजूर निधीमधनं नूतनीकरणाचं काम सुरू करण्यात आलेलं होतं. पण लोकांची अंत्यविधी करण्यासाठीची गैरसोय होऊ नये म्हणून बाजूलाच दोन सण अवस्थेत असलेल्या ठिकाणी अंत्यविधी केला जात होता. परंतु नेरळचं वाढतं नागरीकरण पाहता ही व्यवस्था तुटपुंजी पडत होती. आता जीर्ण आणि दुरावस्था झालेल्या हिंदू स्मशानभूमीचं नूतनीकरणाचं काम हे पूर्ण झालंय आणि ह्या नूतनीकरणाच्या कामामध्ये लाकडं ठेवण्यासाठीची मोठ्या रूमसाठी किंवा अंत्यविधीसाठी येणाऱ्या लोकांसाठी आणि दशक्रिया विधी करण्यासाठी मोठा हॉल, तसंच 3 सरणांची आणि अंत्यविधी प्रसंगी प्रेत ठेवण्यासाठी 2 कठडे आणि 3 सरणांवरती RCC shed, तसंच अंत्यविधी नंतर राख सावरण्याच्या विधीच्या वेळी राख ही सोयीस्करपणे नागरिकांना पलीकडे असलेल्या ओहळामध्ये टाकण्याची व्यवस्था आणि अंत्यविधीसाठी आलेल्या लोकांसाठी हातपाय धुण्यासाठी सुद्धा बाथरूमची व्यवस्था, तसंच झाडं लावण्याची कामं पूर्ण करण्यात आलेली आहेत. या स्मशानभूमीचं नूतनीकरणाचं हे काम पूर्ण झालंय, त्यामुळे आणि लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून 30 डिसेंबर 2025ला शिवसेना शिंदे गटाचे उत्तर रायगड उपजिल्हाध्यक्ष भाई गायकर आणि युवा सेना शिंदे गटाचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष प्रसाद थोरवे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडलाय आणि नेरळमधल्या नागरिकांसाठी आता अंत्यविधीसाठी हिंदू स्मशानभूमी ही खुली करण्यात आली आहे.
आज या ठिकाणी नेरळ येथे प्राधिकरणाच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या प्रयत्नातून 70 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी खर्च करून नेरळला आवश्यक असणारी एक जीवनवाहिनी आपण जरी म्हटली, कारण की नेरळचं वाढतं शहरीकरण लक्षात घेता आमदार साहेबांनी डोळ्यासमोर एक फोकस ठेवून की नेरळला सुसज्ज अशी स्मशानभूमीची फार आवश्यकता आहे, याच माध्यमातून आमदार साहेबांनी प्राधिकरणाच्या माध्यमातून 70 लाख रुपयाचा निधी वजा करून चांगल्या प्रकारची स्मशानभूमी नेरळसाठी या ठिकाणी उपलब्ध केली. आपण जर पाहाल तर खरोखर साठवण खोलीपासून ते सगळ्याच प्रकारची या ठिकाणची ज्या ज्या सुविधा स्मशानभूमीमध्ये हव्या आहेत त्या सुविधा पूर्णत्वास करून चांगल्या प्रकारची स्मशानभूमी या ठिकाणी उपलब्ध केली आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर काही दिवसापूर्वीच खासदार श्रीरंगाप्पा बारणे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून नेरळ येथे सुमारे 1 कोटी रुपयाची सोलर लाईट देखील मंजूर झालेले आहे, त्याची निविदा सुद्धा झालेली आहे, त्या देखील येत्या काळामध्ये लागल्या जातील. पाण्याची व्यवस्था देखील आपण जर पाहाल तर आमदार साहेबांच्या माध्यमातून आज जर आपण पाहिलं नेरळमध्ये तर मागील काही दिवसांमध्ये आज नेरळला मुबलक प्रमाणात पाणी त्या ठिकाणी येते. फिल्टरेशन प्लांट देखील त्या ठिकाणी आपण बदललेला आहे.
पाणी देखील स्वच्छ त्या ठिकाणी लोकांना येत आहे. गटाराची, रस्त्याची ज्या ज्या काही समस्या नेरळकरांसाठी आहेत, आमदार साहेबांच्या लेवलला ज्या समस्या सोडवल्या जात आहेत त्या आपण प्रत्यक्षात पाहत आहात. काही दिवसापूर्वीच इलेक्ट्रिसिटीचा एक विषय होता, MSEBचा. त्या ठिकाणी एक ड्युटी लागली जात होती. त्याची सुमारे किंमत जर आपण आजच्या दिवसापर्यंत पाहिली तर 1 कोटी 62 लाख रुपये नेरळ ग्रामपंचायतीने ती ड्युटी भरली होती. पण नेरळ ग्रामपंचायत असेल आणि अंकुश दाबणे असतील यांच्या माध्यमातून, प्रशासक असतील सुजित धनगर यांच्या माध्यमातून प्रयत्न करून ती ड्युटी त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे. जवळजवळ 2 लाख रुपये ग्रामपंचायतीचे महिन्याला भरायचे वाचणार आहेत आणि मागील जे पैसे आपण भरले होते त्याच्या रिकव्हरीसाठी आता प्रशासकांच्या माध्यमातून आपण 1 कोटी 62 लाख रुपये आमदार साहेबांच्या पत्रावरती ऊर्जा मंत्री असलेले आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांना देखील आपण पत्रव्यवहार तो आपण करत आहोत. त्यामुळे काय होणार आहे की नेरळच्या जे काही 1 कोटी 62 लाख रुपये आहेत त्याची भर पुन्हा एकदा नेरळ ग्रामपंचायत तिजोरीमध्ये होणार आहे आणि नेरळ ग्रामपंचायतीचे असलेले प्रश्न आहेत ते देखील मार्गी लागणार आहेत. पाण्याचा जो काही प्रश्न या ठिकाणी मार्गी लागतोय त्यानुसार लोकांना मुबलक प्रमाणामध्ये जेव्हा पाणी मिळणार आहे त्याच माध्यमातून लोक देखील जी काय पाणीपट्टी असेल ती पाणीपट्टी भरघोस त्या ठिकाणी भरणार आहेत. यातूनच नेरळ ग्रामपंचायतीची घसरलेली असलेली जी काय एक प्रक्रिया होती ती नव्याने त्या ठिकाणी सुरू होणार आहे. रेल्वेला देखील आपण नव्याने पाणी त्या ठिकाणी देत आहोत. 60 रुपयाचा दर असलेला नेरळचा जो रेल्वेला याआधी पाणी देत होते ते बंद केलं होतं, परंतु प्रशासक आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून नेरळचं रेल्वेचं असलेलं पाणी पुन्हा सुरू होत आहे आणि त्या माध्यमातून जवळजवळ 7 ते 8 लाख रुपये नेरळच्या ग्रामपंचायतीमध्ये भर होणार आहे आणि त्या माध्यमातूनच नेरळचे थकीत असलेले ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे पगार असतील हे देखील सोडवले जाणार आहे. त्यामुळे नेरळ आणि नेरळ सोबत असलेला संपूर्ण विभाग, या विभागासाठी जे जे काही आमदार साहेबांना आतापर्यंत आमदार साहेबांच्या माध्यमातून करता आलं ते आमदार साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे.